कृष्ण हरी मंडळी, <clears throat> या ठिकाणी बरेच वेळा मी व्हिडिओ बनवत असताना काही जणांची कमेंट अशी आली की महाराज जोगवा असेल, अवघाई संसार असेल, आदिनाथ गुरु असेल, अवघे त्रिलोकी असेल, अशी काही 2-3 बोल आम्हाला द्या की जेणेकरून मंत्रमुग्ध व्हावं आणि नाचता यावं, आनंद घेता वातावरण व्हावं. या ठिकाणी मोठे मोठे वादक कोणता बोल वाजवतात महाराज आम्हाला जरा सांगा. या ठिकाणी सहज बसल्यानंतर आम्हाला थोडंसं स्फुरण झालं आणि या ठिकाणी आपण माऊलीच्या आशीर्वादाने या ठिकाणी छोटासा प्रयत्न करत आहोत. बघा मंडळी, वातावरण होण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मुळात या ठिकाणी सरावची गरज आहे. तुम्ही कोणतंही कार्य करा, कार्य करत असताना त्या ठिकाणी साधना ही आवश्यकता आहे. तुम्ही जितके सराव करचाला तेवढं ती कला आपल्याला प्रसन्न होत असते. असो, तुम्हाला शॉर्टकट बोल सांगतो बघा. आता समजा आपल्याला आता हा बोल म्हणायचा आहे, कोणता हा, सॉरी, हे ज्ञानोबा तुकाराम भजन आपल्याला वाजवायचं आहे. उदाहरणार्थ ते कसं वाजवायचं, रंगढंगामध्ये या ठिकाणी ते भजन आपल्याला वाजवायचं आहे. कसं वाजवावं बघा, हे बोल सांगतो तुम्हाला म्हणजे लक्षात येईल बघा. आता समजा ही चाल आहे, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. आता समजा उदाहरणार्थ तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतोय. आता हे तुम्ही भजन म्हणत आहात, हे भजन म्हणत असताना हा बोल कसा वाजवायचा बघा, तुम्हाला उदाहरण सांगतो. एकदम सोपा बोल आहे. धा ता बघा, धा ता धागी ना धा ता ता ता, इथं सर्व करंगळीनच आहे बघा. धा ता बघा, धा ता धागी ना, इकडला धूमपानाकडला हात आहे तो वरच ठेवायचा आपल्याला, समोर अजिबात न ठेवता. धा ता धागी ना, ना पण इथं आपल्याला दादा करंगळीच वाजवायचं आहे, लक्षात असू द्या. धा ता धागी ना धा ता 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 असं आपल्याला वाजवायचं आहे बघा. आता मी साक्षात तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवण्यासाठी मी स्वतः म्हणून स्वतः वाजवतो बघा, म्हणजे लक्षात येते ना. ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. बघा, धा ता दागिना धा ता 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 धा ता दागिना धा ता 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 धा ता दागिना धा ता ता. आता हा बोल झाला. मग आता या ठिकाणी महाराजांनी दुसरी चाल लावली. समजा आता हे म्हणत म्हणतच दुसरी म्हटली, काय म्हणले? नाचूंगी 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 नाचूंगी, नाचूंगी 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 नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी. आता जर असं म्हटलं की या ठिकाणी आपण हा बोल टाकायचा बघा, ता ता ता. तुम्ही असं चाटीन सुद्धा वाजवू शकता, करंगोळीन सुद्धा वाजवू शकता बघा. ता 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 बघा, ता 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 हा बोल झाला. ता ता ता. इकडे धूमपानाचा हात आहे तो समोर ठेवायचा आपल्याला. ता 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 ता. एकदम हळू सांगतो तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. इथं वर वाजून दाखवतो बघा. ध धा धा ध ता ता न धा धा ध ता ता. हो का? हे बघा अनेकदा ध धा धा ध ता ता न धा धा ध ता ता. आता बघा वाजून दाखवतो. अवघाचे संसार सुखाचा करीन, हे ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. धदेतांग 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 तीन वेळा वाजवायचं. हे का वाजवायचं? या ठिकाणी अजून रंगदेवता येणार आहे, वातावरण होणार आहे. हो का? धदेतांग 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 धा धा ता ना धा धा ता धा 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 किना धा ता ता धा ता धा किना धा ता धा किना धा ता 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 ध ध ध ध ध ता ध ध ध ध ध ता. आधीमध्ये हे सुद्धा टाकायचं आहे, कारण त्यामुळे काय होणार आहे, अजून ऊर्जा निर्माण होणार आहे, अजून वातावरण होणार आहे. बघा ध ध ध ध ध ता बघा ध ध ध ध ध ता ध ता ध ता ध ता ध ता धा ता धा किना धा ता ता धा ता धा किना धा ता ता ताकिना ताकिना ताकिना. अजून वातावरण होण्यासाठी समोर ही एक अजून एक बोल आहे बघा. ताकिना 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 ताक धा ता धा किना धा ता ता ताकिना ताकिना.